चिंचोळी एमआयडीसी येथील साई केमिकल कंपनीत आज आग लागली यामुळे आजूबाजूचा परिसर दूषित झाला याकडे प्रदूषण विभाग मात्र दुर्लक्ष करत आहे वेळोवेळी विविध कंपनीबाबत तक्रार देऊन सुद्धा कारवाई होत नाही त्यामुळे येणाऱ्या काळात प्रदूषण विभागाचे मोरे यांचं तोंड काळं केल्याशिवाय प्रहार संघटना गप्प बसणार नाही असा इशारा प्रहारचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिला आहे नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर चिंचोळी एम आर डी सीमध्ये काही कामानिमित्त आला असता साई केमिकल नावाची कंपनी पूर्ण म्हणजे आत केमिकलयुक्त काही टॅ म्हणजे डबे वगैरे एकदम स्फोट होऊन मोठ्या प्रमाणात आग लागली आपण पाहताय मागच्या बाजूला पूर्ण आजूबाजूचा परिसर दूषित झालेला आहे प्रदूषण खात्याला वेळोवेळी याच बाबतीत नाही साई केमिकलचा सोडा ह्याच्या आधीसुद्धा अनेक कंपन्यांच्या विरोधात पत्र व्यवहार केला असता प्रदूषण अधिकारी मोरे कुठल्याही पद्धतीची कारवाई करायला तयार नाहीत या प्रदूषणामुळे अनेक लोकांना आजूबाजूच्या फॅक्टरीवाल्यांना त्रास होतो इथून निघणारं केमिकलयुक्त जो धूर आहे जर धूर कोणाच्या डोळ्यात गेला किंवा लहान मुलं असतील वयोवृद्ध माणसं असतील याच्यापासून फार मोठ्या प्रमाणात त्यांना धोका उद्भवण्याची शक्यता आहे अशामध्ये केमिकल फॅक्टरी उन्हाळ्यात स्फोट होतो आणि जर काही जीवितहानी झाली किंवा मानहानी झाली तर याला जबाबदार कोण असा मला सामान्य जनतेला प्रश्न विचारायचा आहे जेणेकरून ही फार मोठ्या प्रमाणात दुर्घटना घड घडलेली आहे अशा अनेक दुर्घटना इथं एम आय डी सी चिंचोळी एम आय डी सी परिसरात घडतात इथं काही जवळ लोकांजवळ केमिकलचे लायसन नसतानासुद्धा अनधिकृत आर्थिक देवाणघेवाण करून प्रदूषण अधिकारी असतील किंवा एम आय डी सीचे अधिकारी असतील किंवा संबंधित इकडचे पोलीस प्रशासन असतील यांना आर्थिक देवाणघेवाण करून हे जे फॅक्टरी आहेत केमिकलचे हे, केमिकल हे चालवले जातात याच्यापासून जर दुष्परिणाम झाला किंवा एखादा मोठी घटना जर घडली तर याला कोण जबाबदार आहे वेळोवेळी पत्र देऊन वेळोवेळी असे अपघात घडतात असं सांगून सुद्धा मोरे कुठल्याही पद्धतीत अधिकारी मोरे कुठल्याही पद्धतीची कारवाई करायला तयार नाहीत आता प्रदूषण अधिकारी आणि प्रहार यांच्यामध्ये जे काही वाद वितुष्ट होणार आहे तो शेवटच्या टोकाला जाणार आहे आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मोरेंना काळं फासल्याशिवाय आम्ही आता गप्पा बसणार नाहीत या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद